आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
दुभाजकाला धडकून बोलेरो गाडी तीन वेळा पलटली, गाडीतील चौघेजण जखमी. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर अपघात. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर बागेवाडी तालुका जत येथून भोसे येथील दवाखान्यात बोलेरो गाडीने जात असताना नरसिंहगाव ते कुच्चीगावच्या मध्ये हायवेवरील दुभाजकाला गाडी धडकून बोलेरो गाडीने तीन वेळा पलटी मारून झालेल्या अपघातात गाडीतील चौघेजण जखमी झाले आहेत. केशव काशीराम पडुळकर वय 35, मंगल काशीराम पडुळकर वय 55, रियांश नंदकुमार पडुळकर वय 4, गाडीचालक बापू बबन शिवशरण वय 23 अशी जखमींची नावे आहेत. बागेवाडी येथून पडुळकर कुटुंबीय आपली बोलेरो गाडी क्रमांक MH 10 BM 7541 मधून भोसे येथील दवाखान्यात निघाले होते. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर नरसिंहगाव ते कुची रस्त्यालगत असणाऱ्या दुभाजकाला बोलेरो गाडीने धडक मारल्याने भरधाव वेगाने जात असलेल्या बोलेरो गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने बोलेरो गाडीने 3 ते 4 वेळा पलटी मारली. बोलेरो गाडीने 3 वेळा पलटी मारल्याने गाडीतील केशव पडुळकर, मंगल पडुळकर, रियांश पडुळकर, गाडीचालक बापू शिवशरण असे चौघेजण जखमी झाले आहेत. गाडीतील जखमींना 108 ॲम्ब्युलन्सने तातडीने मिरज येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात 5:45 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस व नॅशनल हायवेचे पोलीस पोहोचले असून त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.